महिनाभर चहा पिला नाही तर तुमच्या शरीरामध्ये दिसू लागतात हे 6 चमत्कारिक बदल. डॉक्टर HR Hiranandani hospital येथील मुख्य आहार तज्ज्ञ रुचा आनंद यांनी इंडियन एक्सप्रेसशी बोलताना सांगितलं एक महिनाभर चहा सोडण्याचे फायदे. त्या फायदे सांगत असताना म्हणतात की महिनाभर जर चहा सोडला तर तुमच्या आयुष्यात देखील असे चमत्कारिक चांगले बदल होतील की त्याचा फायदा कदाचित तुम्हाला आयुष्यभर होऊ शकेल. हे सांगत असताना त्यांनी चहाचे दुष्परिणामावर देखील प्रकाश टाकलेला आहे. तर व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत की महिनाभर जर आपण चहा बंद केला तर तुमच्या शरीरामध्ये त्याचे काय चांगले परिणाम होऊ शकतात, तसेच काय वाईट परिणाम होऊ शकतात. चहा नेमका चांगला आहे की वाईट आहे याविषयी डिटेल माहिती जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर Digital Helpline चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. 100 लोकांपैकी 90 लोकांची दिवसाची सुरुवात ही चहा पिल्याने होत असते. तर मैत्रिणींनो, असेही काही व्यक्ती आहेत की त्यांना दिवसभरामध्ये एक तरी कप हा चहा लागतच असतो आणि त्यांचं असं म्हणणं असतं, जर आम्ही चहा पिलो तर आम्हाला फ्रेश वाटतं किंवा आम्हाला तरतरी येते आणि जर चहाच नाही पिलो तर आमचा दिवस जात नाही आणि आळस येतो किंवा कंटाळा येतो. त्यामुळे दिवसभरामध्ये एक एक कप घेणारे सुद्धा व्यक्ती तुम्हाला दिसून येतील. परंतु चहा न पिल्यामुळे आपल्या शरीरामध्ये काय लक्षणीय बदल होऊ शकतो याविषयी आपण सविस्तर माहिती, सायंटिफिक रिझन बघणार आहोत आणि त्याचबरोबर चहा न पिल्यामुळे काय तोटे होतील याविषयी सुद्धा माहिती घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, जर एक महिना चहा नाही घेतला तर तुमच्या शरीरामध्ये लक्षणीय बदल दिसू लागतात, त्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. तर पहिला जो बदल आहे किंवा पहिला जो फायदा आहे तर तो सगळ्यात मोठा बदल आहे तो म्हणजे ब्लड प्रेशरच्या संदर्भामधला. चहामध्ये कॅफीनचं प्रमाण असतं आणि ते अति जास्त असतं आणि त्याचा परिणाम तुमचा ब्लड प्रेशरवरती होतो. जास्त कॅफीन म्हणजे ब्लड प्रेशरसुद्धा जास्त असणार आहे किंवा ब्लड प्रेशरसुद्धा प्रमाण वाढणार आहे. जर तुम्ही एक महिना चहा घेतला नाही तर तुमचे ब्लड प्रेशरसुद्धा नियंत्रित यायला मदत तुम्हाला झालेली असेल. आता दुसरा जो मोठा बदल आहे तो चहा बंद केल्याने होऊ शकतो, तो आपण जाणून घेणार आहोत. चहामुळे होणारा सगळ्यात मोठा दुष्परिणाम जर तुम्ही आता लक्षपूर्वक ऐकला तर कदाचित तुम्ही चहा आता एका मिनिटापासून सोडणार आहात. तर मैत्रिणींनो, चहामुळे तुमच्या शरीरामध्ये लोहाची कमतरता होत असते. आता तुम्ही म्हणाल की लोहाची कमतरता म्हणजे एवढा मोठा काही विषय नाही, परंतु जगामध्ये लोहाचं कमी असणारी व्यक्ती सगळ्यात जास्त आहे आणि चहामध्ये टॉनिन नावाचं एक केमिकल असतं. हे केमिकल तुम्ही खात असलेल्या आहारामधील आयर्नची जी कमतरता आहे तर ते त्याबरोबर केमिकल रिॲक्शन करतं आणि त्यामुळे शरीरातील लोह त्या अन्नामधून घ्यायला भरपूर अडचण येत असते आणि त्यामुळे आपल्याला चहामुळे लोहाची सुद्धा कमतरता जाणवू लागते. त्यामुळे अतिशय मोठी धोक्याची घंटा तुम्हाला इथे दिसून येऊ शकते. एक महिना जर आपण चहा बंद केला तर त्याचा परिणाम आपल्या चेहऱ्यावरती सुद्धा दिसू लागू शकतो. तो कसा? तर मैत्रिणींनो, चहामुळे लघवीला जाण्याचे प्रमाण वाढते, त्यामुळे शरीरातील पाणी कमी होऊन डिहायड्रेशन व्हायला लागते आणि त्याचाच प्रभाव मग त्वचेवर दिसायला लागतो. मग पिंपल्स येणं, फोड येणे, सुरकुत्या येणे अशी लक्षणे दिसू लागतात. आजपासून तुम्ही जर चहा नाही पिला तर हळूहळू तुमची त्वचा तेज यायला सुरुवात होते, पिंपल्सचे प्रमाण कमी होईल आणि तुमचा चेहरा एक अगदी नवीन तेजदार दिसायला सुरुवात होतो. आता शेवटचा आणि अतिशय महत्त्वाचा बदल तुमच्या शरीरामध्ये होऊ शकतो, तो म्हणजे पचनसंस्थेच्या संदर्भामधला. बऱ्याच लोकांना पचनसंस्थेचे विकार आहेत आणि यामागचं मुख्य कारण आहे ते म्हणजे भरपूर चहा पिणे. जे लोक भरपूर चहा पितात त्यांना पचनसंस्थेचे विकार असतात. चहा सोडला तर शरीरातली फ्री रॅडिकेशन कमी होतात, जुन्या पेशींना चालना मिळते आणि रोग आणि कर्करोगांसारख्या विशिष्ट प्रकारचे जे रोग असतात ते थांबवण्यासाठी मदत होऊ शकते. त्यामुळे एक महिना चहा जर बंद केला तर आपल्या शरीरामध्ये नवीन पेशी तयार होतील आणि त्यामुळे आपली संपूर्ण जी बॉडी आहे तर ती सुरळीतपणे काम करायला मदत करेल. त्यामुळे आपण चहा एक महिना बंद करायला हवा. आता यानंतरचा मोठा बदल तुम्हाला चहा बंद केल्यामुळे होऊ शकतो, तो म्हणजे तुम्हाला निद्रनशासारख्या ज्या काही समस्या आहेत तर त्या उद्भवणार नाहीत. चहा बंद केल्यामुळे तुम्हाला निद्रनशा येणार नाही, चांगली झोप तुम्हाला लागेल. कारण की बरेच लोक जे चहा पितात त्यांना चांगली झोपसुद्धा लागत नाही आणि ते सतत टेन्शनमध्ये असतात, कारण की त्यांच्या शरीरामध्ये कॅफेन गेलेलं असतं. त्यामुळे जर तुम्ही चहा बंद केला तर तुमची चिंता देखील तिथे कमी होणार आहे आणि तुम्ही चिंतामुक्त राहणार आहेत. जो पुढचा बदल आहे तर तो आपल्या तोंडाच्या संदर्भामधला आहे, तो म्हणजे दाताच्या संदर्भामधला आहे. आता तुम्ही म्हणाल चहाचा आणि दाताचा काय संबंध आहे? चहामधले जे काही केमिकल असतात किंवा कॅफेन असतं तर ते तुमच्या दातावरील कोटिंग खराब करायचं काम करतं आणि त्यामुळे आपले जे दात आहेत तर ते पिवळे पडायला सुरुवात होते आणि दातावरचा जो काही पांढरा थर आहे तर तो कमी होतो आणि पिवळे दात झाल्यामुळे आपल्या तोंडाचा सुद्धा वास यायला सुरुवात होते. आणि त्यामुळे जर आपण चहा बंद केला तर जी काही पिवळी कोटिंग आपल्या दातावरती तयार झालेली आहे तर ती हळूहळू कमी होणार आहे आणि आपले दात पांढरे शुभ्र दिसणार आहेत. त्यामुळे एक महिना जर तुम्ही चहा बंद केला तर तुम्हाला एवढे सारे बदल दिसणार आहे. आता जो शेवटचा बदल आहे तो खास महिलांसाठी आहे, कारण की प्रत्येक स्त्रीला असं वाटतं की मी सुंदर दिसावं आणि सुंदर दिसण्यासाठी वजन कमी करणं हा प्रत्येक स्त्रियांचा आवडता विषय असतो. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर तुम्ही सगळ्यात अगोदर चहा बंद करा.
चहा जर तुम्ही बंद केला तर तुमचं वजनसुद्धा कमी होणार आहे किंवा तुम्हाला वजन कमी करण्यासाठी चहा खूप मदत करणार आहे. चहामधलं जे काही कॅफेन असतं तर ते वजन वाढवतं. जे काही केमिकल असतात ते तुमचं वजन वाढवण्याचं काम करतात. तुम्हाला अशक्तपणा जाणवायला लागतो चहामुळेच, कारण की जेव्हा तुम्ही चहा घेत नाही तेव्हा तुमची चिडचिड होते, तुम्हाला तरतरी येत नाही, तुम्हाला ऊर्जा येत नाही. अशा वेळेस तुम्ही थकल्यासारखे वाटतात. पण चहा जेव्हा घेता तेव्हा तुम्हाला फ्रेश वाटतं. याचाच अर्थ तुमच्या शरीरामध्ये जेव्हा कॅफेन जातं तेव्हा तुमचे संपूर्ण जे बॉडी आहे ती ॲक्टिव्ह होते आणि त्यामुळे तुमचं वजन वाढायला सुरुवात होते. त्यामुळे जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर तुम्हाला महिनाभर, सलग महिनाभर तुम्हाला चहा बंद करायचा आहे. तुमचं वजनसुद्धा नियंत्रित येणार आहे. आहार तज्ज्ञांकडे जर तुम्ही गेलात वजन कमी करण्यासाठी, ते सुद्धा तुम्हाला सगळ्यात अगोदर सजेस्ट करतील की चहा बंद करा आणि चहाऐवजी तुम्ही फ्रेश असे फ्रूट्स खा किंवा दूध प्या, जेणेकरून तुम्हाला बॉडीला योग्य अशी सवय लागेल. ह्या जर गोष्टी आपण बंद केल्या, म्हणजे चहा जर बंद केला तर नक्कीच आपलं वजनसुद्धा कमी होणार आहे. मैत्रिणींनो, आता मला माहिती आहे की एवढे सगळे परिणाम, चांगले परिणाम ऐकल्याच्या नंतर तुम्हाला असंच वाटेल की एवढे जर चहामुळे दुष्परिणाम होत असतील तर चहा न पिलेला चांगला. परंतु जी काही लागलेली तलप असते किंवा जी काही लागलेली सवय असते तर ही सोडायची कशी? इतर जे लोक पितात तर ते काही वेडे आहेत का? तर अजिबात नाही. त्यांना ती एक सवय लागलेली असते. पण ती सवय बंद कशी करायची? तर हळूहळू तुम्हाला ही सवय बंद करायची आहे. जर आपण एखादी गोष्ट जास्त केली तर तिचा परिणामसुद्धा तेवढाच वाईट असू शकतो. त्यामुळे चहा जर तुम्हाला बंद करायचा असेल तर थोडंसं तुम्हाला सवय बंद करायची आहे. दिवसाला जर तुम्ही 4 कप चहा घेत असाल तर तुम्हाला 2 कप चहा घ्यायचा आहे, कारण की तुमच्या शरीरालाच कॅफेची सवय लागलेली आहे आणि जर तुम्ही अचानक चहा बंद केला तर तुमचं शरीर ते रिस्पॉन्स करणार नाही. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, 4 कपाच्या ऐवजी तुम्हाला 2 कप चहा दिवसाला घ्यायचा आहे. जर तुम्ही 2 कप चहा पित असाल तर 1 कप चहा घ्यायचा आहे आणि जर तुम्ही 1च कप चहा घेत असाल तर अर्धा कप तुम्हाला चहा घ्यायला सुरुवात करायची आहे. हळूहळू तुम्हाला चहा बंद करायचा आहे आणि एक दिवस असं येईल की तुमचा पूर्णपणे चहा बंद झालेला तुम्हाला जाणवेल. पण चहाच्या ऐवजी तुम्ही वेगवेगळे ऑप्शनसुद्धा ठेवू शकता, जसं की ग्रीन टी तुम्ही पिऊ शकता किंवा ब्ल्यू टी तुम्ही तिथे पिऊ शकता, पेपरमिंट टी आहे तीसुद्धा तुम्ही इथं पिऊ शकता. अगदी लिमिटेड तुम्हाला चहा हळूहळू कमी करायचा आहे आणि एक दिवस असं येईल की तुमची पूर्णपणे सवय चहा पिण्याची बंद झालेली असणार आहे. I hope मैत्रिणींनो तुम्हाला माझा हा छोटा व्हिडिओ नक्कीच आवडला असणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. भेटूया अशा नवीन एका व्हिडिओसोबत किंवा एका माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.